ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1985 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. ध्यान मंदिर, रात्री 8 ते 9. एक भगिनी अभंग म्हणतात, कोणाचे हे घर हा देह कोणाचा. स्वामी म्हणतात, हा ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आहे. फार सुंदर अभंग आहे. त्यात ते म्हणतात, हा देह हे माझे घर, हा माझा पैसा. असं बहुधा सर्वांचं लक्ष असतं. असा एखादा सामान्य मनुष्य ज्ञानेश्वर महाराजांकडे आला असावा, त्याला उद्देशून त्यांचा हा अभंग असावा. हा हरिपाठातील अभंग नाही, स्वतंत्र अभंग आहे. बाप रखुमा देवी वरू असे जे अभंग आहेत ते सर्व ज्ञानेश्वरांचेच आहेत, यात काही शंका नाही. पण ज्ञानदेव म्हणे असे जे आहेत त्यातलेही 80% ज्ञानेश्वरांचे, बाकीचे काही घुसडलेले आहेत. पण हा अभंग मात्र ज्ञानेश्वरांचाच आहे, कारण यातील जी विचारांची झेप आहे ती एवढी उंच पातळीवरची झेप दुसऱ्या कुणाची असूच शकणार नाही. या अभंगात ज्ञानदेव प्रथम या देहाचे, विश्वाचे स्वरूप कसे आहे ते सांगतात. मग आपणाला कुठं जायचंय, जीवनाचं ध्येय काय ते सांगतात आणि त्या ध्येयाकडे जायचं कसं तो मार्गही सांगतात. ती ज्योत कशी आहे त्याचं वर्णन ते सर्व यात आलं आहे. प्रथम विश्वाचं, देहाचं स्वरूप सांगत असताना म्हणतात, हे घर कुणाचे? तू माझे घर म्हणतोस, पण शिवाजी महाराज एवढे मोठे ते गेले तर आता पुण्यात त्यांचा वाडा तरी राहिला का? एकाच घराचे किती मालक बदलतात, मग तू माझे घर म्हणतोस, तसा हा देह कुणाचा? विचार कर. हे पाचा भूतांचे जाले, कर्माचे गुणी गुंथले, हे तुला दिसतंय तसं ते खरं नाही. हे विश्वही तसं खरं नाही, पण ते अत्यंत असतही नाही.
जसं खपुष्प किंवा शशशृंग हे मुळातच असत आहे, ते कधी अस्तित्वातच नाही, तसं हे विश्व नाही. नाही म्हणावे तर आहे, दिसतंय. बरं, आहे म्हणावे तर ते जाणार आहे काही काळाने. म्हणून विश्व हे सत सद विलक्षण आहे. पण यात शाश्वत असणारा जो आत्मा, आत्मरूप, ते मात्र सत आहे, कायम टिकणारे आहे आणि तेच तू आहेस. तत्त्वम असी, हाच उपदेश ते करतात. त्या आत्म्याचा म्हणजे तुझा तू शोध घे. त्यासाठी तुला बाहेरचा मी टाकून आतल्या मीचा शोध घ्यायला पाहिजे. त्यासाठी देहावरचं लक्ष थोडं कमी करायला पाहिजे. पण म्हणजे देहाची आबाळ करायची नाही. मोठ्या भाग्याने हा नरदेह मिळालेला आहे. त्याच्याच मदतीने आपल्याला त्याच्या पलीकडे जायचं आहे. या विश्वात दोन प्रकारच्या गोष्टी आहेत. एक तर नाना विषयात रंगून आपण परमेश्वरापासून लांब जातो आणि दुसऱ्या मार्गाने आपण परमेश्वराकडे जात असतो. दोन्ही गोष्टी तशा असतच, पण त्यातील एका असतचा आधार घेऊन आपण सतचा शोध घ्यायचा आहे. असतकडून सतकडे जायचं आहे. नाना विषयांचे आनंद भोगता भोगताच तो निर्विषय आनंद भोगायचा आहे. त्यासाठीच दिवसाकाठी तास अर्धा तास काढून मन अंतर्मुख करायचं आहे. सहस्त्र कमलदलात तो प्रकाश पडतो, म्हणजे ब्रह्मरंध्रापाशी ज्ञानाचा प्रकाश पडतो. हा प्रकाश म्हणजे सूर्याचा प्रकाश असतो, तसा हा प्रकाश नाही, तर हा ज्ञानाचा प्रकाश आहे. तिथं आपल्याला ज्ञान होतं, तिथं परमात्म्याचं आत्म्याचं दर्शन होतं. म्हणजे तो नाना प्रकाराने शांती, आनंद, प्रसन्नता अशा कोणत्या तरी रूपाने प्रकाशित होतो. त्या ज्ञानाच्या प्रकाशातच आपल्या देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या सर्व क्रिया होत असतात. आपण जे जे करतो ते सर्व त्याला समजतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.